नमस्कार. आज जो विषय तुमच्यासाठी मी घेऊन आलोय तो विषय समजायलाच कधी कधी अवघं आयुष्य आपण वेचून टाकतो. आज जर हा विषय समजला तर तुमच्या आयुष्याचा मार्ग सोपा होणार आहे. आणि आयुष्य सोपं करू या चळवळीमध्ये असेच तर संदेश द्यायला पाहिजे ना, जेणेकरून तुमचं आयुष्य सोपं होईल. म्हणून आज हा विशेष संदेश घेऊन आलोय. विशेष संदेश हा आहे की आज आपल्याला प्रकृतीचे, निसर्गाचे, या ब्रह्मांडाचे तीन नियम प्रामुख्याने समजून घ्यायचे. लक्षात ठेवा, माणूस इतर सर्व प्राण्यांपेक्षा वेगळा यासाठी आहे की आपल्याला मन आहे. मनाला मनाला अध्यात्मामध्ये सूक्ष्म शरीर असं म्हटलेलं आहे. या मनामध्ये जे काही घडतं त्याचा डायरेक्टली परिणाम आपल्या शरीरावर आणि आपल्या बुद्धीवर होत असतो. आपल्या या शरीराभोवती बारा अंगुल क्षेत्रामध्ये मनाचा विस्तार असतो, हेही बाब ध्यानात ठेवा. आता हे जे मी नियम सांगणार आहे, हे नियम त्या नैसर्गिकरित्या तुम्हाला बहाल केलेल्या मनोभूमीबद्दल, मनोशेतीबद्दल आणि मनोबीजाबद्दल आहेत. मनाची भूमी जर का तयार होत असेल तर ती साधारणतः सातव्या वर्षांपासून माणसाच्या आयुष्यामध्ये मनाची भूमी तयार होते. तुम्ही पाहिलं असेल, शेतामध्ये नांगरणी केल्यानंतर, पीक टाकल्यानंतर सातत्याने खुरपणी घेऊन शेतकरी शेतात जातो. का बरं? कारण जर का त्या शेताची व्यवस्थित रेग्युलर मशागत केल्या गेली नाही तर तिथे अनुपयोगी गवत उगवू शकतं, अनुपयोगी रोपटी उगवू शकतात आणि त्याच्यामुळे आपल्या पिकावर त्याचा डायरेक्टली परिणाम होऊ शकतो. याच पद्धतीने आपल्या मनोभूमीवर जर का रोज सद्विचारांची, सत्संगांची, चांगल्या विचारांची, चांगल्या खुराकाची आपण जर का बीजरोपणी केली नाही, खुरपणी केली नाही, शेतीची मशागत रेग्युलर केली नाही, तर आपल्या मनामध्ये सुद्धा असेच नकारात्मक विचारांचे तण, अनावश्यक रोपटी उगवतील. कदाचित ते तुमच्या सकस मनाला एकदम नापीक जमिनीपर्यंतच्या प्रतीपर्यंत नेऊन पोहोचवतील. म्हणून प्रकृतीचा पहिला नियम आहे की जमीन दिसली की तिथे काही ना काहीतरी उगवणार. मग आपल्या मनोभूमीवर जे उगवेल त्याचा कंट्रोल आपल्या हातात पाहिजे. जे उगवायचं ठरवलं ते आरोग्यमयी, प्रगतिशील आणि शक्तिशाली राहावं याची काळजी त्या पिकाची आपल्यालाच घ्यावी लागेल. हा पहिला प्रकृतीचा नियम लक्षात ठेवा. आता प्रकृतीचा दुसरा नियम हा आहे की जे आपल्याकडे असतं तेच आपण वाटू शकतो. <laughs> बघा, नीट विचार करा. आपल्याकडे जर का अतिरिक्त धन असेल तर आपण धन वाटू शकतो, म्हणजे दान करू शकतो. आपल्याकडे जर का अतिरिक्त ज्ञान असेल किंवा पुरेसं ज्ञान असेल तर आपण ज्ञान वाटू शकतो. आपल्याकडे जर का मनामध्ये प्रेम असेल तर आपण प्रेम वाटू शकतो. आपल्याकडे मनामध्ये करुणा अनुकंपा असेल तर आपण करुणा अनुकंपा वाटू शकतो. आपल्या मनामध्ये घृणा तिरस्कार असेल तर आपण तेच वाटणार. सो लक्षात ठेवा, आपल्याकडे जे आहे, ज्याची खात्री आहे की आपण अबंडन्स मध्ये आहोत, म्हणजे आपल्याकडे ते मुबलक आहे, तेच आपण वाटण्यासाठी तत्पर असतो. प्रकृतीचा हा नियम जर का तुमच्या लक्षात आला तर जेव्हा केव्हा मुखाद्वारे वाचेद्वारे जे वाटता आहात त्याच्यावर लक्ष ठेवा. तुमच्या मुखाद्वारे तुम्ही जे वाटता आहात तो जर का राग असेल, तिरस्कार असेल, मत्सर असेल, तर याचा अर्थ तुमच्याकडे जे आहे तेच तुम्ही वाटता आहात. तुम्ही जर का कोणाच्या माघारी त्याच्यावर निंदा करत असाल तर लक्षात घ्या, तुमच्या मनामध्ये निंदा. जिसके पास जो होता है वो वही बांटता है. हा रूल जर का ध्यानात आला तर त्या मनोभूमीमध्ये तुम्ही जी काही शेजारी कोठार तयार कराल त्या कोठारांमध्ये तेच जमा करा जे वाटत असताना पुण्यकर्म होईल. घाणेरड्या गोष्टी त्या मनोकोठारामध्ये जमा करू नका, अजिबात चालणार नाही. स्वतःचं आरोग्य खराब कराल, दुनियेचं आरोग्य खराब कराल ते वाटून. लक्षात घ्या, कंटॅमिनेटेड अर्थात दूषित पाणी सुद्धा लोक पित नाहीत तुम्ही देऊन सुद्धा. दूषित विचार मात्र लोक घेतायत. त्याच्यामुळे तुम्हाला आत्मनियंत्रणाला पर्याय नाही की मी जे विचार प्रकट करतो आहे ते शुद्ध आहेत, मी जी वर्तणूक करतो आहे ती शुद्ध आहे, मी ज्या भावना प्रदर्शित करतो आहे त्या शुद्ध आहेत. कारण आपल्याकडे जे आहे तेच आपण वाटणार. आता प्रकृतीचा तिसरा नियम, आपल्याला आयुष्यात जे काही मिळालं ते पचवता आलं पाहिजे.
फॉर एक्झाम्पल, आपल्याला आयुष्यात जर का ता सात्विक अन्न वाढलं गेलं तर ते पचवायला पण सोपं जातं. त्याचप्रमाणे आपल्याला सीझन प्रमाणे, आपल्या ऋतुमानाप्रमाणे जर का अन्न आपण खाल्लं तर तेही पचवायला सोपं जातं. आपल्याला आपण जेवढे कष्ट करतो आहोत तेवढाच पैसा मिळाला तर तो पचवायला सोपा जातो. भ्रष्टाचाराचा पैसा पचत नाही. सो आपल्याला जे काही आपण प्राप्त करून घेतो आहोत त्याच्यावर लक्ष देणं आवश्यक आहे. मग ते ज्ञान असो, पैसा असो, आशीर्वाद असो, सहवास असो किंवा स्वतःच्या वर्तणुकीचा स्वतः केलेला अभ्यास असो. आपण जे काही ग्रहण करतो आहोत त्या ग्रहण करण्याकडे आपलं लक्ष पाहिजे आणि ते पचतंय का हेही वारंवार आपण बघायला हवंय. या तीन गोष्टी जर का आपल्याला सांभाळता आल्या तर अत्यंत कटू असलं तरी सत्य समोर येईल की आपण आपल्या मनोभूमीमध्ये कशा प्रकारची बीजं टाकतो आहोत आणि ते रेग्युलरली मशागत करून शेत त्या पिकांसाठी योग्य ठेवतो आहोत की नाही. दुसरं म्हणजे आपल्याकडे जे आहे ते आपण वाटतो आहोत याच्याकडे जर का साक्षी भावाने पाहायला सुरुवात केली तर जे वाटाल आजपासून ते चांगलं वाटाल, आयुष्य तुमच्या ताब्यात यायला सुरुवात होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला प्राप्त झालं आहे, जे तुम्ही ग्रहण करता आहात ते पचवायला शिका. सगळी प्रकृती शारीरिक, बौद्धिक, मानसिक ठणठणीत राहील. आणि हे एकदा का तुम्ही तीन नियम स्वतःला रिअलाइज करून साक्षीभावात त्याचा ऑब्झर्वेशनचा कार्यक्रम सुरू केला की प्रत्यक्ष वर्तणुकीमध्ये सुद्धा निश्चितपणे फरक पडायला सुरुवात होईल. उपकारक नियम अगोदर ओळखा, उपकारक वर्तन अगोदर ओळखा आणि त्याला फॉलो करा. भगवान श्रीकृष्णांनी म्हणलंय, परिवर्तन ही संसार का नियम आहे. आजपर्यंत हे नियम माहिती नव्हते, हरकत नाही. आज माहिती झालेत ना, ताबडतोब स्वीकार करा, अंगीकार करा, रोजच्या आयुष्यात इम्प्लिमेंट करा, अंमलबजावणी करा. आज एवढंच.